नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र हवामान खाते या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आहे सोळा जुलै. आपण बघणार आहे संध्याकाळच्या सुमारास कोणत्या ठिकाणी पाऊस पडणार आहे तर कोणत्या ठिकाणी वातावरण ढगाळ असणार आहे. पण त्या अगोदर चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा, कमेंट करा, लाईक करा, व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर करा. आपण बघतोय की नाशिक विभागात नाशिक या ठिकाणी इगतपुरी, त्र्यंबक, नाशिक तसेच मा मनमाड, मालेगाव, साक्री तर या ठिकाणी वातावरण ढगाळ असणार आहे. तर इगतपुरी या ठिकाणी मध्यम स्वरूपाचा कमी स्वरूपाचा पाऊस पडण्याची दाट शक्यता त्या ठिकाणी आपल्याला आठच्या सुमारास दिसत आहे. त्र्यंबक या ठिकाणी सुद्धा. तर सिन्नर, कोपरगाव, कोपरगाव, येवला, वैजापूर, मनमाड, तेलवड, मालेगाव, सटाणा या ठिकाणी सुद्धा वातावरण ढगाळ असणार आहे. मात्र त्या ठिकाणी कोणताही पाऊस आपल्याला संध्याकाळ सुमारास पडता दिसणार नाही. संगमनेर, घारगाव, अळकुटी, मंचर, जुन्नर, राजूर या ठिकाणी सुद्धा पाऊस हा नसणार आहे, फक्त वातावरण ढगाळ असणार आहे. श्रीरामपूर, राहुरी, घोडेगाव तसेच पाथर्डी, भगूर, पैठण, गंगापूर या ठिकाणी सुद्धा वातावरण ढगाळ असणार आहे. मात्र हलक्या स्वरूपाचा पाऊस त्या ठिकाणी पडण्याची दाट शक्यता आहे मित्रांनो. तसेच संभाजीनगर विभागात जर बघितलं तर गंगापूर, अंबेजळगाव, बिडकीन, सिंद्रे मेडेसी, पिंपरी कुचड, संभाजीनगर या ठिकाणी सुद्धा वातावरण ढगाळ असणार आहे. मात्र कोणताही पाऊस त्या ठिकाणी पडणार नाही. जालना, अंबड, देऊळगाव राजा, मोहरा, सिल्लोड या ठिकाणी सुद्धा वातावरण ढगाळ असणार आहे. त्या ठिकाणी सुद्धा कोणताही पाऊस आपल्याला रात्रीच्या सुमारास पडताना दिसणार नाही. तसेच कन्नड, चाळीसगाव, अजंठा, बुलढाणा, मोटोला, पाचोरा, जामनेर, परोळा तर मालेगाव, धुळे, अंमळनेर, एरंडोल, जळगाव, भुसावळ तसेच चोपडा, शिरपूर, सेंधवा या ठिकाणी सुद्धा पाऊस नसणार आहे. फक्त वातावरण ढग ढगाळ आपल्याला संध्याकाळ सुमारास बघायला भेटणार आहे मित्रांनो. तसेच अकोला, खामगाव, कर्जाना, वाशिम, चिखली, अमरावती, अचलापूर, आर्वी, यवतमाळ, पुसद, वाशिम, हिंगोली, उमरखेड, जिंतूर या ठिकाणी सुद्धा वातावरण हे ढगाळ असणार आहे. कोणताही पाऊस आपल्याला संध्याकाळ सुमारास तिथे पडता दिसणार नाही. मात्र परभणी, परळी, अहमदापूर, काईज, नांदेड या ठिकाणी मात्र मध्यम स्वरूपाचा पाऊस आपल्याला रात्रीच्या सुमारास आठच्या सुमारास पड पडताना दिसू शकतो. त्याचबरोबर पेठ, लातूर, तुळजापूर, सोलापूर, कलबुर्गी, लेंडी तसेच अफजलापूर, पंढरपूर या ठिकाणी मात्र मध्यम स्वरूपाचा पाऊस आपल्या रात्रीच्या सुमारास पडताना दिसू शकतो. तसेच गोगी, यादगीर, तांडूर, लेंडीज, विजयपूर, जत या ठिकाणीसुद्धा रात्रीच्या सुमारास पाऊस होण्याचा दाट अंदाज आपल्याला या ठिकाणी दिसत आहे मित्रांनो. त्याचबरोबर तुम्ही मुंबई साईड बघितली तर पालघर, मुंबई, दापोली, रत्नागिरी, पणजी या ठिकाणीसुद्धा वातावरण हे ढगाळ असणार आहे. मात्र त्या ठिकाणीसुद्धा पाऊस हा कमी स्वरूपाचा आपल्याला आज संध्याकाळी बघायला भेटणार आहे. पुणे, सातारा, सांगली, गोकाक या ठिकाणी मात्र वातावरण हे ढगाळ असणार आहे. कोणताही पाऊस त्या ठिकाणी पडणार नाही. बारामती, इंदापूर, करमाळा, दौंड, बार्शी या ठिकाणीसुद्धा पाऊस हलक्या स्वरूपाचा दाट पडण्याचा अंदाज आहे. तर त्याच त्याचबरोबर अहिल्यानगर, जामखेड वगैरे, दौंड, बीड, काईज या ठिकाणी मात्र वातावरण ढगाळ असणार आहे. कोणताही पाऊस त्या ठिकाणी आपल्याला पडताना दिसणार नाही मित्रांनो.
गुगल पे फॉर बिझनेसवर साठ रुपये मिळाले.
त्याचबरोबर तुम्ही बघितलं तर रात्री आपण रात्री बाराच्या सुमार बघितलं, अकरा बाराच्या सुमार बघितलं तर तुम्ही बघू शकता की वातावरणामध्ये कोणता बदल होणार आहे. तर तुम्ही लातूर, बिदर, कलबुर्गी, सोलापूर, हैदराबाद, नलगोंडा, सिद्दीपेठ, वरंगल, बिदर या ठिकाणी मात्र पाऊस पडण्याचा दाट अंदाज आहे रात्रीच्या सुमारास. मात्र सांगली, सातारा, पुणे, अहिल्यानगर, संभाजीनगर, नाशिक, मालेगाव, जळगाव, नंदुरबार, कोपरगाव, येवला या ठिकाणी मात्र कोणताही पाऊस पडणार नाही. वातावरण फक्त ढगाळ असणार आहे. सुरत, वलसाड, पालघर, डहाणू, मुंबई साईड, दापोली, कोकण किनारपट्टी, रत्नागिरी या ठिकाणी सुद्धा कोणताही पाऊस आपल्याला पडताना दिसणार नाही. तसेच नांदेड, वाघाल, लोणार, संभाजीनगर, पुसद, आदिलाबाद, अमरावती, अकोला, नागपूर तसेच चंद्रपूर या ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस पडण्याचा दाट अंदाज आहे मित्रांनो. पण जास्त जोरदार पाऊस त्या ठिकाणी पडणार नाही. फक्त लातूर, बिदर, कलबुर्गी, हैदराबाद, सिद्दीपेठ, वरंगल या ठिकाणी मध्यम स्वरूपाचा पाऊस पडण्याचा अंदाज आपल्याला या ठिकाणी दिसत आहे मित्रांनो. तर ही झाली उशिरापर्यंतची अपडेट मित्रांनो. उद्याच्या व्हिडिओमध्ये पुन्हा आपण एक नवीन अपडेट घेऊन येणार आहे मित्रांनो. पण चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब करा, कमेंट करा, लाईक करा, व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर करा मित्रांनो. चला भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद, नमस्कार.